जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या इथे येणारे गावगाड्यातून येणारे सर्व आपले जे काही मराठा कुणबी बांधव आहेत, आपण या अ, प्रतीक्षा कक्ष येथे रोज आपण आपल्या मराठा कुणबी नोंद समितीतर्फे आपण सर्वांना इथे मदत करतो. येणाऱ्या आपल्या अनेक मावळ्यांना मदत याच्यासाठी की फॉर्म भरण्यासाठी किंवा सिटी सर्वेचे जे काही नोंद आहेत त्या सर्व गोष्टी सांगण्यासाठी आपण सर्व बांधवांना इथे मदत करतो. आणि पुढं घ्या आता इथे. आता आम्ही आत्ताच निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबाला की उद्या इथं आम्हाला याच आमच्या मराठा कुणबी बांधवांना मदत करण्यासाठी या इथे आम्हाला एक टेबल आणि एक छोटंसं बॅनर लावायची परमिशन द्यावी, जेणेकरून गाव खेड्यातून येणारे जे लोक आहेत त्यांना आमच्यामुळं मदत होईल. आणि साधे साधे छोट्या छोट्या अडचणी आहेत, तमाम शेतकऱ्यांना बऱ्याच जणांना सर्वे नंबर माहीत नाहीत, मग सर्वे नंबरसाठी इथे इथं भूमी अभिलेखला जावं लागायला एक दिवस चालला आहे अख्खा. तर अशा साध्या साध्या गोष्टी आहेत, तर ते इथं बसून आम्ही जर ही माहिती फिडअप केली तर वर अभिलेख कार्यालयाला पण सोपं जातं आणि आपल्याला फॉर्म भरायला सोपं जाईल. तेव्हा तमाम आमच्या परभणी जिल्हा असो आजूबाजूच्या गावखेड्यातील बांधवांना विनंती, जे काय आपल्याला अडचण असेल आपण इथे यायचं आहे आणि इथं येऊन आपण आपल्या ज्या काय अडचणी आहेत इथं आपल्या मराठा कुणबी नोंद समिती आहे आपल्या परभणीची, ती आपल्याला मदत करणार आहे. काय अडचणी असतील ते इथे येऊन सांगायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.